संचाचा इथे उरल्या सुरल्या सर्व रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. बुवानी सगळा पब्लिक घालवला. हे दिसतंय इथे सगळा रंगमंच भरला होता. पण तुम्ही जेवढे थांबलेत ना, खरंच तुम्ही त्यांना उद्या सांगाल की आम्ही मजा घेऊन आलो म्हणून. बघा, बुवाने बुवांच्या पद्धतीने बारी केली, आता मी माझ्या पद्धतीने बारी करतो. बुवाला दाखवतो ही खेडची चिमोरी कशी चावते बुवा. बुवाला अजून माहिती नाही, माझा अनुभव नाही बुवाला. बुवा काय म्हणतोय? आणि बुवा, तुम्ही ज्या अनुषंगाने बारी केली ना बुवा, त्या अनुषंगाने सकाळी कोंबडा हरवला तरी चालेल. बुवा, तुमची साथ नाही सातपाडा काढली ना बुवा, हा बुवा चांगला तुमच्या तंबोरा वाजवतो. आणि बघा, जेवढे रसिक प्रेक्षक उरले त्यांनी मला सांगावं. बघा, आता बघा, शक्ती तुला म्हटलं तर तुम्ही जरा खाली बसून घ्या. आता तुम्हाला नाचायचं नाही, आता बुवाला नाचवायचं. शक्ती तुला म्हटलं की शाहिराच्या डोक्यावरती टोपी किंवा फेटा असावा, बरोबर आहे की नाही? मी आज या रंगमंचावर तुम्ही बाई आहे, आज स्त्री आहे, बुवा मगाशी बोलले, विषय आणतो तो साडीचा. आज या रंगमंचावर तुम्ही बाई आहे, पण मी टोपी परिधान केलेली आहे. बुवा पुरुष आहेत, बुवा बापे आहेत. थांबा, फक्त 10-15 मिनिटं थांबा. बुवांचा सगळा मगाशी बोलले, सगळा आता रामायण नाही करणार बुवांचा. आता बघा काय काय बुवाला कसं शास्त्र कुठे कुठे लावतो. बुवा काय, बुवाकडे पासासाठी पैसे नाही, नाही तर नाही. अहो बुवा, आम्ही तुमच्या बाऱ्या युट्यूबला बघतो. बुवा, तो जॅकेट तरी बदलाव, किती वर्ष तो जॅकेट वापरा. बुवा, नसेल तर तुम्हाला मी गिफ्ट करतो बुवा. आणि बुवा बोलले पास घाई घाई, बुवा बोलले की विसरलो. बुवा नाही, एवढी घाई झाली होती घरातून की कधी जातोय आणि कधी समीर बुवाची पिसा काढतोय. बुवा, मला वाटतंय तुम्हाला बाऱ्या भेटत नाही बुवा, म्हणून तुम्ही एवढ्या घाई घाई तुम्ही घरातून आलात बुवा. आणि बुवा काय बोलले, शक्तिदुराच्या नियमाप्रमाणे पासाची गरज नाही असं बुवा स्पष्ट बोललेले आहे. बुवा, उद्या आपल्या मंडळात जावा आणि तिथं हा विषय मांडा. बुवा, हा विषय तुम्ही तिथं मांडा बुवा. तिथले अध्यक्ष तुम्हाला काय बोलतात ना ते मला सांगा बुवा. शक्ती तुला उन्नती म्हणत बुवा पास असेल तर शाहीर बारी करू शकतो. तुमच्या मंडळामध्ये विचारा. आणि बुवा गात होते, बाई गातोय की बाप्या गातोय, त्यांना तोच काय समजत नव्हता मला. हा, आणि भरपूर काय आहे. आणि बुवा बोलून गेले, अरुण बुवा.
यांचे काही काही शिष्य अरुण मंगेश लावतात आणि बुवा तुम्ही अरुण एकनाथ असे लावतात. आता बुवा म्हणतील की समीर बुवा कोणाच्या तरी सांगण्यावरून हे सर्व करतोय, पण बुवा या छोट्या छोट्या ज्या काही नोट्स असतात ना बुवा, त्या मी लिहून ठेवतो बुवा. आणि प्रत्येक बारीला बुवा पॉईंट असतात ना, ते मी लिहून ठेवतो. भरपूर काय आणले आणि पहिले गाणं घेऊया काय, नाही तर बुवाला काय वाटतं की समीर बुवा फक्त बोलबच्चन करायला आलाय. म्हणून आता शेरबीर काय गात नाही. बुवांच्या स्तवनापासून माझ्या पदापर्यंत कटिंग मी काढलेले आहे. आता बुवा म्हणजे की समीर बुवाला टाइम नाही किंवा येत नाही असं म्हणते, म्हणून बघा काय म्हणतो बघा. अरे भीमासारखा माणूस खरा. बघा विषय बघा. अहो कथा पुराण सांगतो मी ऐका. अहो रसिक जन लक्ष देऊन ऐका, याचा फिरला हो डोका, यानं साधून हो मोका. विषय बघा, कथा पुराण सांगतो मी ऐका. अरे रसिक जन लक्ष देऊन ऐका, याचा फिरला हो डोका, यानं साधून हो मोका. बघा, यानं साधून हो मोका, यानं केल्यात दोन बायका, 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 यानं साधून हो मोका, यानं केल्यात दोन बायका. इंद्राने हा दिला तो शाप, केले सका तू पाप.
प्रश्नाची आज इथे उघड करतोय बघा बुवा, तुमचा प्रश्न असा होता की आजच्या बारीचा शंकर पार्वतीच्या लग्नात अक्षता वाटणारा गण कोणता, त्याचं नाव काय? टीप, पुत्री फलरूपी सोडून सांगा. तर बुवा, माझ्या शास्त्रानुसार, माझ्याकडे शास्त्र आहे, माझ्या शास्त्रानुसार तुमच्या प्रश्नाचं उत्तर विष्णू गण असं आहे. आणि बुवा, जर चुकीचं उत्तर तुम्ही म्हणाल तर बुवा तुमचा ग्रंथ इथं हजर करा बुवा. बुवा, बघा, विषय तुमचा जर मान्य केला तर ठीक, नाहीतर बुवा तुमचं लक तुम्हालाच लागो. म्हणून आता बघा, बुवाने सुंदर स्तवन, गण, गवळण सादर केलं. बुवांचा आवाज पण उत्तम आहे, हायचा हाय बोलायला काय हरकत नाही. पण बुवा शेवटी आपल्या लायकीवर आलं. आलं का नाही? पहिल्या दोन गाण्यांना चांगलं अहो समीर बुवा, अहो समीर बुवा, नंतर गवळण आली. गवळणी बरोबर बुवाचा तोल घसरला. ए समीर बुवा, बुवा, समोरच्या बुवाला आदर द्यायला शिका बुवा. जर आदर दिला नाही ना बुवा, तर तुमचा सगळा मुसळ केरात बुवा. आज खेड तालुक्यावरून या राजापूर तालुक्यामध्ये आलोय, तुमचा आदरासाठी नाही आलोय, या रसिक प्रेक्षकांची मनं जिंकायला आलोय बुवा, हे लक्षात ठेवा. आणि बुवानी सगळ्यांना मानाचा मुजरा केला. माझी पोरगी हसत होती. बुवा, या समीर बुवाला मानाचा मुजरा करायला विसरलो. माझ्या जितू दादाचं नाव पण नाही घेतलं. बिचारा जितू दादाला मी मुंबईवरून आणलंय वरून वरून, त्या जितू दादाचं नाव पण नाही घेतलं. बुवा, या वर्षातनं 2 वर्षात एक बारी भेटली ना की माणसाचं असंच होतं बुवा. आणि बुवा बोलले, सचिन संदीप तिकडे आणि तुम्ही इकडे. बुवा, आज मी इकडे एकटा आहे तर तुम्हाला एवढा लागलो. जर माझे वस्ताद सचिन संदीप आले नाही तर बुवा तुम्हाला उघडा आणि नांगडा करून मारतील बुवा. नाद करायचा ना माझ्या वस्तादांचा. बाद व्हाल बुवा, बाद, बरबाद व्हाल बुवा. आणि बुवा विचारतात, अनया राधेचा कोण? बुवा, तुम्हाला शास्त्राचं काय माहित नाही की काय? बुवा, अनया हा राधेचा नवरा होता बुवा.
एवढं सोपं सोपं बुवा, हे दूध खुले प्रश्न बुवा विचारून रसिकांची दिशाभूल तुम्ही करू नका बुवा. आणि बुवा काय बोलले, आता विषय ऐका जरा. बुवा काय बोलले, समीर बुवा आजच्या रंगमंचावरती बाई आहे, बोलले का नाही? हिंमत असेल बुवा बोलले ना, समीर बुवाकडे हिंमत असेल, समीर बुवाकडे हिंमत असेल तर समीर बुवानी साडी नेसून यावं. बुवा, या तामाणे गावच्या रंगमंचावर बुवा तुम्हाला चॅलेंज आहे. मी पुढची बारी आपली लागेल त्या बारीमध्ये साडी नेसेल, पण आपल्या या वाडवडिलांनी जपलेल्या या शक्तिदुराची जी सुरुवात झाली ना, ती लंगोटी आणि बनियनपासून झाली. बुवा, मी साडी नेसेल, पण बुवा तुम्ही लंगोट नेसून यायचा. बघा, मंजूर असेल तर दुसऱ्या बारीत बघा बुवा, चॅलेंज आहे तुम्हाला. स्वतःला मोठं सिद्ध करत असताना दुसऱ्या व्यक्तीची मान खाली जाईल बुवा, असं करू नका. कारण सुभाष बुवा सुद्धा तुमच्याच घराण्यातले आहेत बुवा, हे लक्षात ठेवा. आणि बुवा भरपूर काय काय आणलंय, बुवाला वाटलं असेल की कोण हा खेडचा शाहीर याला गावाला, पण बुवा तुम्ही एवढ्या शमण्या मिरवता ना, मला सांगा बुवा, स्वतःला नामवंत शाहीर समजता ना, मग मला सांगा यंदाच्या वर्षामध्ये किती वाऱ्या केल्या हो? केल्या काय वाऱ्या? हे असा वर्षात 2 वर्षात एकदा माईक हातात भेटला ना तर या बुवाला चेव चढतो. 1.5 तास बाकी केली बुवानी, 1.5 तास. शोभत नाही बुवा तुम्हाला हे.
एकटंच टाकणं बरोबर.
म्हणून बुवा आज तुमच्यापेक्षा सुकान बुवा श्रेष्ठ आहे बुवा. आणि एवढा बुवा गर्व नाही, नाही तर बुवा मुक्की टेकून होता बुवा. हा, आणि बुवा लक्षात असू द्या, म्हणून म्हणायचं का बघा. मग बुवा, कोण काय म्हणतो बघा तुम्हाला? अहो हाय पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, मला जंजिरा दाखवल काय. विषय कसा आहे बघा, मोठं केलं ज्यांनी, विषय जमलेल्या रसिकांना पटेल. मोठं केलं ज्यांनी नाही गुरुवानी, असा शिष्य तू रे कुठला. तर तो जरा वाजवलं का, असा शिष्य तू रे कुठला, सांग बुवा लाडावर का चढला? आता लाडाचा विषय आहे बघा. गुरु शिष्य, गुरु हा प्रत्येक शिष्याला ज्ञान देण्यासाठी असतो, पण गुरुने काय द्यावं काय द्यावं या शिष्याला समजलं पाहिजे. त्याच्या पद्धतीने काय गुरुने शिष्याला द्यायचं याची खात्री करायला पाहिजे. पण गुरु शिष्याचे अति लाड करतो, त्याच प्रेमामध्ये गुरु शिष्याच्या शिष्य गुरुच्या वरचढ होतो आणि तो शिष्य त्याच्या गुरुचा घात करतो, कारण त्याला अतिलाड केल्यामुळे त्याचं हे असं घडतंय. म्हणून मोठं केलं ज्यानी नाही गुरुवानी, असा शिष्य तुरे कुठला, असा शिष्य तुरे कुठला, सांगुवा लाडावर का चढला, सांगुवा लाडावर का चढला,
सांगुवा लाडावर का चढला, सांगुवा लाडावर का चढला, सांगुवा लाडावर का चढला, सांगुवा लाडावर का चढला.
बघा विषय बुवा, फक्त 10 मिनिटं झाले बारी करून, पण बघा बुवा बारी कशी तापवले. म्हणून याचा हलवून उठत नाही रे. कसा उठेल? कोलबी झाली कोलबी थंडीतून. काय विषय बघा, कोलबी झाली थंडीतून बुवांची, याचा हलवून उठत नाही रे. बघा विषय बघा, 101 बुवा समीर बुवाच्या लेखानीमध्ये नाद करत नाही बुवा. बुवा बोले यमक जुळत नाही. बुवानी माझ्या गवळणीची कटिंग दिली ना, बुवा तुमच्या यमक वाटिका कुठे होत्या त्या जरा मला दाखवा, येतो ना तुमची भेट घेतो. याचा हलवून उठत नाही रे. आता काय हलवून उठत नाही बघा, किती सांगू याला मी बाहेर. अरे ऐकून घे बाईला, तुला सांगते मी पहिला, काय कामाचा राहिला तू नाही रे, काय कामाचा राहिला नाही बुवा. मावा गोवा खाऊन बुवा बाद, बुवा बरबाद झालाय. याचा हलवून उठत नाही रे, हलवून उठत नाही रे, किती सांगू याला मी बाहेर. ऐकून घे बाईला सांगते मी पहिला, कामाचा राहिला तू नाही रे. ऐकून घे बाईला सांगते मी पहिला, कामाचा राहिला तू नाही रे.
ऐकून घे बाईला सांगते मी पहिला, कामाचा राहिलेला नाही रे. ऐकून घे बाईला सांगते मी पहिला, कामाचा राहिलेला नाही रे.
बघा, वर्षातून एक करत नाही, अनुभवाने कमी असलो तरी तुम्हाला तरुण होणार आहे. झापूक झुपूक करून तुम्हाला बुक्कीत टेंगुळ देणार आहे. नाही म्हटलं तर, नाही म्हटलं तर गोलीगत उत्तर देणार आहे. आणि या तामाणे गावातून या बुवाची वरात काढणार आहे. म्हणून बघा, विषय काय बघा, भरपूर वेळ झालाय बुवा, लक्ष द्या. बुवा दिसायला चांगला आहे, पण त्यांचा गुण वाईट आहे. हे दिसतं मला पहिल्याच बारीमध्ये. म्हणून काय म्हणतो बघा, अरे बुवा दिसायला दिसतो तू चांगला, शुभ मंगल झाल्यावर मंगला. बघा, बुवा दिसायला दिसतो तू चांगला, पण कशान बुवा तू झिंगला. आता कशा झिंगला काय माहिती. बुवा दिसायला दिसतो तू चांगला, पण कशान बुवा तू झिंगला. शक्ती तुऱ्याचा डाव हा रंगला, रंगला, रंगला. शक्ती तुऱ्याचा डाव हा रंगला, रंगला, रंगला. बुवा दिसायला दिसतो तू चांगला, बुवा दिसायला दिसतो तू चांगला, पण कशान बुवा तू झिंगला. बुवा दिसायला दिसतो तू चांगला, पण कशान बुवा तू झिंगला.
बुवा दिसायला दिसतो तू चांगला, अन कशान बुवा तू झिंगला. बुवा दिसायला दिसतो तू चांगला, अन कशान बुवा तू झिंगला.
मागच्या वेळेला, वेळेला असंच घडलं, बुवा खाली हो, खाली तुम्ही हो पडलं.
खाली हो, खाली तुम्ही हो पडलं. खाली हो, खाली तुम्ही हो पडलं.
तुमचा सामान तुमचा सांडला, सांडला, सांडला. सामान तुमचा सांडला, सांडला, सांडला. बुवा दिसायला दिसतो तू चांगला, बुवा दिसायला दिसतो तू चांगला, पण कशान बुवा तू झिंगला. बुवा दिसायला दिसतो.